नवप्रभात न्यूज नव्या दिवसाची नवी बातमी गोदामात जात असलेल्या तरुणाला तू मेरी तरफ क्यू देखा असे म्हणत भांडण उकरून काढले नंतर गोदामात शिरून टोळक्याने दोघा भावांवर लाठी काठ्यांनी लोखंडी हत्याराने बेदम मारहाण करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला या घटनेत हुसेन कादरी आणि त्याचा भाऊ शबीर कादरी हे गंभीर जखमी झाले आहेत काळेपडळ पोलिसांनी अमजद शेख याला अटक केली आहे अकबर शेख अयान शेख मदतसर शेख मजहर काझी अश्पाक शेख जावेद बागवान आणि इतर यांच्यावर खुणाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला आहे ही घटना सय्यदनगर येथील गोदामात सव्वीस ऑक्टोंबरला घडली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हुसेन कादरी हे होलसेल फळ विक्रेते आहेत फिर्यादी आणि आरोपी यांची यापूर्वी भांडणे झाली होती हुसेन कादरी हे रात्री गोदामात पायी जात होते वाटेत अमजद शेख थांबला होता तेव्हा अमजद याने हुसेन यांना तू मेरी तरफ क्यू देखा असे म्हणून भांडणे उकरून काढले त्याच वेळी शबीर तेथे आला आणि त्यांना आम्हाला भांडणे करायचे नाही असे म्हणत हुसेन यांना घेऊन गोदामात गेला ते गोदामात असताना बाहेर गर्दी दिसली अमजद आणि इतरांना पाहून त्यांनी गोदामाचा दरवाजा लावून घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा अमजद याने त्यांच्या हातावर वार केला ते गोदामाच्या मागील दरवाजाने पळून जाऊ लागले तेव्हा टोळक्यांनी दोघा भावांना वाटेत गाठून खाली पडले त्यांच्यावर काठीने तसेच हत्याराने वार करून गंभीर जखमी केले दोघांवर ससून रुग्णालयात उपचार सुरू आहेत सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास सुतार तपास करीत आहेत आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच नवप्रभात न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा